पण शिंदावरून परीक्षा पडतो असं की अरे बाब्या बाब्या कशाला मिस्ताल हो की तुझ्या बाप्पा कसा बाहेर काढला का बाहेर काढलं आणि कसा बाहेर काढला का नाही त्याला त्याला कारण काढलं ते एवढं सकाळ दंड आहे एवढं सगळे सुरक्षा असताना बाहेर कसा काढला पण चांगला प्रश्न आहे अशा आमच्या या पोरी या दोन दोन गावच्या पोरी त्यात एक मध्ये पूर्वी मध्ये बाहेर गेली साथ सोडून बाहेर जायचं नाही केली शाही आता ही चुकी नाही जस्ट आपला सांगायला घ्यायचं नाही तुम्ही गेला फरक नाही पुन्हा एकदा सांग हे काही चुक नाही आणि तुम्हाला सल्ला देखील एक बाकी मला सूचना करावी आणि मी तर ज्या काही साथ्यानंतर ते योग महिने तुटले आणि बाहेर काढला बापानं बाहेर काढल्यानंतर सुनील नवडे माऊली अंत लोक पाहू सारख्या गाण्याचे आवकाचे गायक आहेत जो मिले मध्ये गेलेले आहेत आणि अशा आमच्या दुराले शाही सुनील लवडे माऊरी म्हणून दर्शन धन्यवाद तर ती बाहेर करताना बाळका मावले योगवाळींच्या अधिकारानं ते साखा धंडा बाजूला झाले आणि श्री कृष्ण पहिली बासरी त्या कारागृहात जन्मता पाजवली आणि त्याच्या नुसार ते सगळे सुरक्षा रक्षक होते झोपे गेले होते आणि त्यानुसार माझ्या बापाने बाहेर काढला का काढला तुझ्यासारख्या का अशा कैद नारी ना ना सोळा सहस्त्र नारी त्यांना मुक्ती ना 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 देण्यासाठी माझ्या बापानं त्या कृष्णाला बाहेर काढला तुमचा भाग झालेला आहे तरी पण एक चालते आपल्याला काही चाले वगैरे जमत नाही नवडे मावले तुम्ही

तुमच्या दुःखाच्या पाणी मी काय मला समजा घेऊन

पाणी हे पाण्यात कंफ्युची निजी आहे हा गोवा पण इंग्लिश बोलतो ना मध्ये मध्ये बोलले बघायचं हा